मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे व मागच्या कांदा बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव होता, सोलापूर असेल, गुलटेकडी पुणे असेल, त्याचबरोबर सातारा असेल, सांगली असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, या ठिकाणचे महत्त्वाचे कांदा बाजारभाव आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. आजच्या दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी महाराष्ट्रात कांदा बाजारभाव काय आहे, कांद्यामध्ये तेजी आहे का मंदी आहे, याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ आपण टाकणार आहोत. त्याच्या आधी सर्वात आधी मग बघा, कांदा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. तर तो कोणता मोठा निर्णय आहे, त्या निर्णयाचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे व बाजारभावावरती याचा काय परिणाम आहे, याची सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. येत्या काही दिवसामध्ये कांदा 4000, 5000, 6000पर्यंत जाण्याची शक्यता आहे. आजच्या मितीला कांदा 4000ला टच झालेला आहे. कोणत्या मार्केटमध्ये 4000पर्यंत कांदा गेलेला आहे व येत्या काही दिवसामध्ये कांदा कसा वाढणार आहे, कांद्याची आवक कुठे किती आहे व येत्या काही दिवसात कांद्याचे बाजारभाव कशा पद्धतीने वाढतील, कमी होतील, याचा अंदाज घेणारा व्हिडिओ आजच्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण सादर केलेला आहे. पहिल्यांदा बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचे कांदा बाजारभाव. खेडला सर्वाधिक बाजारभाव 3000 रुपये, सातारा 3200 रुपये, कराड 3000 रुपये, अकलूज 3200 रुपये, सोलापूर 4000 रुपये, बारामती 3200 रुपये, येवला 2400 रुपये, येवला आदरसूल 2300 रुपये. त्याचबरोबर अमरावतीमध्ये फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये 2700 रुपये बाजारभाव. म्हणजे आजच्या मितीला सोलापूरमध्ये सर्वाधिक बाजारभाव 4000 रुपये आणि आवक आलेली आहे 27,000 क्विंटल. त्याचबरोबर कोल्हापूर 3400 रुपये, अकोला 2500 रुपये, संभाजीनगर 3000 रुपये, चंद्रपूर 3000 रुपये, मुंबई 3200 रुपये, तसेच खेड 3000 रुपये, सातारा 3200 रुपये, कराड 3000 रुपये, अकलूज 3200 रुपये. आवकचा विचार जर केला, सर्वात जास्त आवक आहे मुंबईमध्ये 10,000 क्विंटल. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे महत्त्वाचे बाजारभाव. आज सरासरी जर बघितलं 3000 3200 रुपये सगळीकडे बाजारभाव आपल्याला दिसत आहे. पुण्यामध्ये जर बघितलं 12,061 क्विंटल आवक आलेली आहे. 1400 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 3200 रुपये सर्वाधिक बाजारभाव, तर 2300 रुपये सरासरी बाजारभाव आपल्याला दिसत आहे. 23 ते 32 रुपये सरासरी बाजारभाव पुणे बाजारपेठेमध्ये आपल्याला बघायला मिळतात. पुण्याचा विचार जर केला, पुण्यामध्ये आवक वाढली असली तरी बाजारभाव थोडेसे अपट्रेंडला येत आहे. येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये 100% वाढ अपेक्षित आहे. मग ती वाढ कशा पद्धतीने होणार आहे, कोणत्या मार्केटमध्ये किती होणार आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची बाजारपेठ जी आहे सोलापूर. सोलापूरचा विचार जर केला तर आजच्या मितीला सोलापूरमध्ये 27,701 क्विंटल आवक आलेली आहे. 500 रुपये सर्वात कमी बाजारभाव, 4000 रुपये सर्वाधिक बाजारभावाची नोंद सोलापूर या ठिकाणी आलेली आहे. 2100 रुपये सरासरी बाजारभाव सोलापूरमध्ये दिसतो. त्यानंतर महाराष्ट्रात 3000 रुपये सर्वात जास्त हिंगणा, तर जालना या ठिकाणी 1000 रुपये सर्वात कमी बाजारभाव. सरासरी बाजारभाव अकोला 20 रुपये, चांदवड 22 रुपये, संभाजीनगर 21 रुपये, देवळा 22 रुपये, धुळे 20 रुपये, कल्याण 24 रुपये, कामठी 20 रुपये, कर्जत 15 रुपये, मंगळवेढा 24 रुपये, नागपूर 23 रुपये, पिंपळगाव 22 रुपये, पुणे 23 रुपये. अशा पद्धतीने सरासरी बाजारभाव जर बघितला सर्व ठिकाणी 20, 25, 30 रुपयापर्यंत आपल्याला बघायला मिळतो. वाशी विटा 30 रुपये. आजचा सरासरी बाजारभाव 21.66 रुपये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर कल्याण या ठिकाणी 2 नंबरची क्रमवारी 2400 रुपये सर्वाधिक बाजारभाव. त्याचबरोबर कळवण 2950 रुपये सर्वाधिक बाजारभाव आपल्याला बघायला मिळतो. सांगली या ठिकाणी सर्वाधिक बाजारभाव आज आपल्याला बघायला मिळतो 2500 ते 2600 रुपयापर्यंत बाजारभाव सांगली या ठिकाणी आपल्याला गेलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रात धुळे या ठिकाणी 2200 रुपये सर्वाधिक बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील काही ठिकाणचे सर्वात महत्त्वाचे बाजारभाव.
24.5, 24.5, बोला 24.5 बाबू.
700 रुपये, 700 रुपये बेटा. 750, 800, 850, 900, 900, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये, 950, जाने क्या 950, 1000, 1000, 1000, जाने क्या 1000 रुपये रोख म्हणून 1000 रोख. हाँ बोलो 15, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18.5, 19, 2000, 2000 जाने क्या 2050, 2 21, 22, 23, 23, 23.5, 24, 2400 रुपये पाटील मडपे. हाँ बोलो 800, 900, 1000, 50, 11, 11.5, 11.5.
ह्या 27, 27 रुपये, 27.5, 28, 28 रुपये, 28.
विषय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला लाईक करून कळवा व येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव किती वाढणार आहे व कोणत्या शहरामध्ये किती वाढणार आहे आपण प्रत्येक दिवशी नवीन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.